नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात आणि देशात ज्या हॉटेलची चर्चा आहे, हॉटेल शिवराज. हॉटेल शिवराजचे मालक सामाजिक कार्यकर्ते अतुलजी खंडूजी वायकर यांचे जे हॉटेल शिवराजचा जो स्टाफ आहे, एकूण 105 कर्मचारी त्यांच्याकडे काम करत असतात. दिवाळीच्या टायमाला त्यांना दिवाळी भेट दिली जाते, पण आखाड संपल्यानंतर या कर्मचाऱ्यांना एक दिवसाची सहल आयोजित केलेली आहे, ती रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील कलोते या गावी. आणि बाजूला असणारा हा जो धरणाचा बॅकवॉटर आहे आणि या बॅकवॉटरमध्ये बोटिंग आहे आणि इथल्या प्रत्येक जो कर्मचारी आहे हा हॉटेल शिवराजचा सदस्य आहे. या भावनेतनं सर्वांना या ठिकाणी जे काही स्पीड बोट आहे आणि ही बोट आहे, हे बोटिंग वगैरे त्यांना या ठिकाणी दिली जात आहे. आणि ज्या महिला आहेत, महिलांना नागपंचमी निमित्त भीमाशंकर या ठिकाणी दर्शनासाठी मोफत व्यवस्था केलेली आहे आणि ही 105 कर्मचाऱ्याची मोफत सहल आयोजित केलेली आहे. हॉटेल विषयी असणारी श्रद्धा आणि कर्मचाऱ्याविषयी असणारी आत्मीयता यामधनं दिसून येत आहे. तर या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक आहेत अतुलजी, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. अतुलजी, तुमचं नाव हे मावळ तालुक्यासह पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये हॉटेल गाजलेलं आहे. देशभरातनं खवय्ये तुमच्या हॉटेलला जेवणासाठी येतात. नुकतीच तुम्ही आता पैठणी थाळी सुरू केलेली आहे श्रावण महिन्यानिमित्त आणि थाळ्यामध्ये म्हणलं तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते आमदार थाळीचं ओपनिंग झालेलं आहे. काय सांगाल हॉटेल व्यवसायाबद्दल?
तर आपलं हॉटेल शिवराज म्हणजे हे आपलं संपूर्ण कुटुंबच आहे, जेणेकरून आपल्याला ते वर्षभर साथ देतात. हॉटेलची क्वालिटी असेल, हॉटेलची सर्व्हिस असेल, या सगळ्या गोष्टींना एक घरातील एक परिवाराप्रमाणे, जेणेकरून की एक की आमचं कुटुंबच आहे, छोटे मोठे भावाप्रमाणेच की दरवर्षी आपण त्यांना वागणूक देतो. दिवाळीमध्ये दिवाळी बोनस असेल, जसंच की आता आखाड संपला की भरपूर मुलं दमतात की श्रावणामध्ये पहिला सोमवार, दुसरा सोमवार निमित्त आज त्यांना की दरवर्षीप्रमाणे अलिबाग, मागल्या वर्षी अलिबाग ट्रिप होती, यावर्षी आमचे मित्र कर्जत येथील हॉटेल 4141 या ठिकाणी सर्वांना फिरण्यासाठी एक दिवसीय सहलीसाठी आणले. तसेच हॉटेलच्या महिलांना भीमाशंकर येथे ट्रिपसाठी पाठवले आहे.
बर, हॉटेल व्यवसायामध्ये तुमचा जो हा एक संघर्षमय प्रवास आहे, त्या प्रवासाबद्दल सांगा बरं. कारण 2010ला तुम्ही हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली. कोरोना असतानाही हॉटेल शिवराज हे टॉपला होतं. कोरोना काळामध्ये तुम्ही जे काही नागरिक आहेत त्यांच्यासाठी मोफत जेवण देत होतात. कोरोनाच्या काळामध्ये ज्या कुटुंबाला जगता येत नव्हतं त्यांना धान्याचे किट देत होतात. हॉटेल शिवराज हे सामाजिक बांधिलकी जपत येते, याबद्दल थोडक्यात प्रवास.
आता हॉटेल शिवराजबद्दल बोलायचं की जेणेकरून मी हॉटेल शिवराज याची 2009 साली स्थापना केली. की हॉटेल शिवराज स्थापना केली, स्थापनापासूनच्या आता यात जवळजवळ 30 ते 25 ते 30 जण त्या पूर्वी म्हणजे जवळजवळ 15 ते 16 वर्ष यांना आपल्या ठिकाणी झाले. त्यांचेच आज त्यांचेच कुटुंबातील असेल, त्यांचे भाऊ असेल, मामा असेल व कोणी पाहुणे असेल, यांचेच एक कुटुंब आज शिवराजच्या कुटुंब 100 जणांचं आज कुटुंब तयार झाले.
तुमच्याकडे सर्वाधिक म्हणजे काही वेटिंग असतं. वेटिंगच्या वेळेस एक मराठी युवा उद्योजक म्हणून तुमची जी भूमिका असते, आता काही ठिकाणी जरा काही ताण आला की चिडचिड होते, वेटिंगला तासन तास थांबावं लागतं ग्राहकांना, त्यावेळेस तुम्ही कसं हँडल करता?
आता वेटिंगच्या वेळेस आता दर शनिवार रविवार आखाडा निमित्त वेटिंग असते, तर एका वेळी बाबा जवळ 300 लोक एका वेळी जेवणासाठी बसतात. 300 लोक बसून वेटिंग रूम मध्ये 60-70 लोक बसतात. त्यावेळी आपण की जे लोक बाहेर आले त्यांची ऑर्डर अगोदर घेऊन त्यांना वेळेत म्हणजे जे काही ऑर्डर आतमध्ये बसतात त्यावेळी ऑर्डर जर त्यांनी अगोदर सांगितली का तितक्याच वेळात ते फास्ट सर्व्हिस होऊन तितक्या टेबलवर देण्यापेक्षा तेवढ्या वेळात ते जेवण करून बाहेर जातात. असंही नाही की हॉटेलमध्ये जेवढी वेटिंग, एखाद्याला वाटतं का वेटिंग गर्दी आहे की क्वालिटी बिघडते, पण किती वेटिंग असेल, जेवढी गर्दी असेल तेवढं जेवण फास्ट मिळतं आपल्या इथं.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके हे मावळमध्ये फेमस आहेत आणि आमदार थाळी सुरू केल्याबद्दल आमदार थाळीला प्रतिसाद कसा आहे?
आपण आता एक 3 महिन्यापूर्वी मावळचे लोकसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नावाने एक आमदार थाळी चालू केली. आमदार थाळी चालू केली त्या दुसऱ्या दिवशी जवळजवळ आपल्या 52 थाळ्या गेलेल्या आहेत. आमदार थाळीने असा भरपूर, जरी बुलेट थाळी असेल, रावण थाळी असेल, सरकार थाळी, बकासूर थाळी, त्याचप्रमाणे आमदार थाळीने भरपूर असा आपल्याला रिस्पॉन्स दिला आहे. नुकतेच आता श्रावण महिना परवापासून चालू झालाय, त्यानिमित्त आपण महिलांसाठी खास पैठणी थाळी चालू केली. 2 ते 3 जणांसाठी असेल, जशी की रावण थाळी आपले 8 ते 10 जण खातात, त्याचप्रमाणे पैठणी थाळी व्हेजमध्ये 32 मेनू, ती पण 8 ते 10 लोक खाऊ शकतात. त्यामध्ये जर कुटुंब छोटा असेल 2 ते 3 लोकांसाठी छोटी त्या ह्याच्यामध्ये पैठणी थाळी चालू केली आपण.
हॉटेल व्यवसायामध्ये एक यशोशिखर गाठणारे अतुल खंडूजी वायकर, म्हणजे कुठलाही कर्मचारी त्यांच्याकडे असं एक भावाप्रमाणे त्यांना प्रेम देणं आणि आखाड झाल्यानंतर त्यांच्यासाठी एक लाईफ is enjoy, हॉटेलचं नाव आहे लाईफ is enjoy, जीवनाचा आनंद, की वर्षभर हे कर्मचारी काम करतात, त्यामध्ये त्यांना कामातनं एक विरंगुळा, एक जीवनाचा आनंद, म्हणून अतुलजी यांच्या वतीनं जी एक अशी विशेष व्यवस्था केलेली आहे आणि एकूण 105 लोकांचं मॅनेजमेंट करत असताना अतुलजींची होणारी दमछाक आहे आणि अनेक युवा उद्योजकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर हॉटेल व्यवसाय सुरू करायचा असेल तर अनेक जण अतुलजींना येऊन भेटतात आणि सांगतात की हॉटेल व्यवसायाचं मॅनेजमेंट कसं आहे. तर अतुलजींनी मावळ तालुक्यामध्ये हॉटेल शिवराजचा जो ब्रँड आहे तो कायमस्वरूपी, म्हणजे मोठ्या प्रमाणात पर्यटक मावळ तालुक्यात येतात तेव्हा हॉटेल शिवराजला जेवण्याचा आनंद काही और असतो. यामध्ये जर आपण पाहिलं तर हॉटेल शिवराजच्या ज्या ब्रँच आहेत की नायगाव येथे शुद्ध शाकाहारी शिवराज आहे, शिवराज हॉटेल आहे. त्यानंतर जांभूळ फाटा या ठिकाणी आलात तर शिवराज पॅलेस आहे, जिथं 500 लोकांची कार्यक्रमाची व्यवस्था होईल आणि त्याच ठिकाणी नव्याने तुमची ब्रँच सुरू होते, आता काम सुरू आहे, काय करणार आहात त्या
तिथं आता जेणेकरून की आपल्या मावळ तालुक्यात सर्व ठिकाणी बाबा नॉन व्हेजमध्ये आपल्या मावळ तालुक्यात बोलायचं मटण चालतं पुणे जिल्ह्यामध्ये. तर आता काही खवय्ये असे आहेत की त्यांना बाबा बोकडाचं मटण खातात. आपण त्या नवीन येत्या 15 ऑगस्टला तिथं नवीन हॉटेल शिवराज या नावाने नवीन स्थापना करतो. त्या ठिकाणी अस्सल बोकडाचे मटण, तसेच प्युअर 100% गावरान कोंबडी चिकन, आता समुद्राचे मासे सर्वकडे भेटतात. मावळ तालुक्यात चिलापी मासा असल, व्हेजमध्ये शेवगा, मासवडी, आळूवडी, कोथिंबीरवडी, मसूर या असे आपण मेनू गावठी पद्धतीचे ठेवणार आहोत.
तर या ठिकाणी अतुलजींनी त्यांच्या 105 कर्मचाऱ्यांसाठी जी मोफत सहल आयोजित केलेली आहे की कर्मचाऱ्यांविषयी असणारी जी सामाजिक बांधिलकी आहे, यामध्ये कुणाला जर कधी आर्थिक मदत लागली तर सढळ हाताने त्याच्या पाठीशी उभा राहणारे अतुलजी आज हॉटेल व्यवसायामध्ये इतरांसाठी एक मार्गदर्शक ठरलेले आहेत. काय सांगाल, अतुलजींनी हा जो उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, आता तुम्हीही युवा उद्योजक आहात विकास सातकर, काय सांगाल की 105 कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा पूर्ण खर्च या ठिकाणी अतुलजींनी केलेला आहे?
मालकाचं आणि कर्मचाऱ्याचं असं जे संभाषण आहे, वागणं, हे असं जर सर्व प्रकारचं असं ठिकाणी जर केलं तर यशस्वी उद्योजक हे नक्कीच 100% होणार. आणि ते जर उत्तम उदाहरण जर म्हणलं तर आमचे परममित्र अतुल भाऊ यांचं कायम सहकार्य असतं. नुसतं कर्मचाऱ्यांबरोबरच नाही तर तालुक्यातील उपक्रम म्हणा, शाळेला मदत म्हणा किंवा वाढदिवस असेल किंवा लहान मुलांना कोणा सहकार्य, हॉस्पिटलसाठी मदत, याच्यासाठी न सांगण्यासारखं पण आहे. या काही गोष्टी आणि त्या मी बोलू शकत नाही.
तर या ठिकाणी विजयदादा भानुसगरे आहेत. काय सांगाल की अतुल दादांच्या या उपक्रमाबद्दल काय सांगाल की एक कर्मचाऱ्याशी असलेली जे आपुलकीचं नातं दिसतंय?
खूप छान, अतिसुंदर आणि त्यांची ती प्रेरणा पाहून सगळ्यांनी अशाच प्रकारे हॉटेल व्यावसायिकांनी हा आदर्श घ्यावा अशा पद्धतीने त्यांना खूप खूप पुढे शुभेच्छा.
तर अतुलजींसोबत जे रायगडमधनं प्रवास करणारे, काय अतुल दादांच्या या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
आता अतुल दादाच्या उपक्रमावर काय सांगणार, जेव्हा जी हॉटेलची क्वालिटी ती आजपर्यंत एवढे एक पण कस्टमर कोण बोंबलं झालं नाही किंवा काय नाही. आणि आपण पण मासे रायगड जिल्ह्यातनं मावळामध्ये पोहोचवतो, एकदम फ्रेश मासे. त्याच्यामध्ये आपल्याला हॉटेलला तेवढं प्रसिद्ध आहे. आणि दादांचं करतो हे पण चांगलं आहे कार्य. कोणी कोणासाठी म्हणजे कोणाला मदत वगैरे न बोलता स्वतःहून करतात.
तर अतुल दादांकडे गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे विश्वासू साथीदार आहेत. काय सांगाल अतुल दादाबद्दल? काय नाव तुमचं?
माझं नाव इम्रान शाह आहे. मी जवळपास 2-3 वर्षापासून त्यांचं सगळं कामं करतो फॅब्रिकेशनचं. त्यांचा स्वभाव आणि बाकीचं सगळं त्यांचं छान आहे.
तर मागील 15 वर्षापासून, 15-16 वर्षापासून अतुल दादांसोबत एकनिष्ठपणे हॉटेलमध्ये काम करणारे जे त्यांचे कुक आहेत, वेटर आहेत आणि त्यांचे मॅनेजमेंट पाहणारे जे कर्मचारी आहेत, अतुलजीचं आणि त्यांचं नातं म्हणजे एकदम घट्ट नातं आहे. तर आता अतुलजींनी या ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी बोटिंग सुरू केलेली आहे. लाईफ is enjoy, जीवनाचा आनंद घेण्यासाठी हे जे 105 कर्मचारी आहेत, हॉटेल शिवराज मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील मुंबई पुणे महामार्गा लगत असलेलं हॉटेल शिवराज म्हणलं की एक वेगळी चव आणि मावळात आल्याचा आनंद म्हणलं की हॉटेल शिवराज. आता या ठिकाणी यांना अशी शेर मारण्यात येत आहे. आता जे स्पीड बाईक आहे त्या ठिकाणी पण त्यांना या ठिकाणी फिरण्याचा आनंद भेटत आहे. अतुलजींच्या या कार्याबद्दल की इतरांना मदत करण्यापेक्षा त्यांच्याकडे असणारे जे कर्मचारी आहेत यांच्या मदतीला तर धावून जातात, पण इतरांसाठी पण समाज उपयोगी उपक्रम आयोजित करण्यामध्ये अतुल दादा हे एक पाऊल पुढे असतात. अतुल दादांच्या या कार्याला MAVAL 24 TAASचा सलाम. अतुल दादा हॉटेल शिवराजच्या माध्यमातून अनेक गरीब गरजूंना मदतीचा हात देत आहे, याबद्दल तालुक्यामध्ये पण कौतुक होते. पण आज रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील कलोते गावामध्ये या जे 105 कर्मचाऱ्यांना आणून त्यांना लाईफ is enjoy, जीवनाचा आनंद या ठिकाणी त्यांनी घडवलेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.